काय करताय सर्वजण? या पटपट लाईव्हला. हाय वैष्णवी ताई, झालं का चहा पाणी? काय करताय? बाळ कसं आहे? बाळ झोपले आहे हो का? म्हणून तर निवांत मोबाईल मध्ये. आमचं पिल्लू खेळतय. अजून काय मग, चहा पाणी झालं का? बोला लवकर. नाही झाला अजून, मिस्टर पण झोपले आहेत. 5 वाजलेत आता. उठा उठा. दुपारनं संध्याकाळ झाली. उठल्यावर करेन. ओके ओके, करा करा, निवांत करा. तुमचे झाले का? हो, आमचं कॉफी झाली. आमची कॉफी पिऊन मस्त आता सर्व झाडून वगैरे घेतले. निवांत झाले. मग आता म्हणलं 6 वाजता स्वयंपाकाला लागावं. तर म्हणलं आता लाईव्ह तर घ्यावं. बरेच दिवस लाईव्हला पण टाइम भेटला नाही ना. संध्याकाळी घेतलं तर 10 वाजता घेते, मग लाईव्हला कोण नसतातच. ड्युटीवरून आलेत आता ते, म्हणून झोपले. हो हो हो, असू द्या असू द्या. लाईक नक्की करा सर्वांनी. बोला, अजून कोण आहेत? लाईक केलं, धन्यवाद वैष्णवीताई.
बबन, तुमचं नाव काय आहे? बबन दादा, माझं अश्विनी आहे. बोला, झालं का? लाईक नक्की करा सर्वांनी. अरे, काय करतो पिलू? काय करतो? खेळतो. होय. श्रवण कुमार, आप सिंगल हो क्या? जी नहीं, हम शादीशुदा है. हमारा बेबी इधर देखो. आरव, आरव हो खेल रहा है. सागर कुशवाहा, हाय सागर दादा, हाय. बोला, कुठून आहात तुम्ही? विठ्ठल दादा, हॅलो हॅलो. आपण कुठून आहात? मी सोलापूर जिल्ह्यातून आहे दादा. आपण कुठून आहात? अजून मी बी बरोबर. झालं का चहा पाणी? मी परळी वैजनाथ. हो हो ताई, मला माहित आहे तुम्ही वैष्णवी ताई. बोला, अजून कोण कोण आहेत लाईव्हला? हे टाइम चहा प्यायचा नाही. ओ, मग काय करायचं? आमच्या तर चहा प्यायचा बा गावाकडचा टायमिंग. आमच्या इथे चहाच पितो आम्ही चारच्या टायमिंग, म्हणजे 4 वाजले म्हणजे आमचा चहा पिऊन झाला, पण आम्ही 4 वाजता चहा पाणी करून बसलो. आता 5 वाजलेत. लाईक नक्की करा सर्वांनी. आपण काय करता ताई? विठ्ठल दादा, मी घरातच असते, शिवण काम करते.
सर्वांनी नक्की लाईक करा. माझ्या आयडीला फॉलो करा. ओके दादा, करेल. मला पण तुम्ही करा सबस्क्राईब, तुम्ही पण करा, लाईक करा सर्वांनी. चहा पाणी झालं का? हो झालं आमचं. तुमचं झालं का? वैष्णवी, केस खूप भारी आहेत. धन्यवाद वैष्णवीताई. कोणता शॅम्पू? कुठला पण वापरायचा. मी चहा पित नाही. ओके, मग काय कॉफी प्या. अजून बोला, अजून कोण आहेत? सबस्क्राईब केलं का?
मी झोपेत. फॅमिली कशी आहे? हो, बरी आहे. तुम्ही कसे आहात? तुमची फॅमिली कशी आहे? आम्ही पण मस्त आहोत. बर बर बर. मग काय अजून विशेष? उद्या माहेरी जाणार आहे. वा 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 वा, मस्तच की मग. माहेरी गेल्यावर तर आनंद वेगळाच असतो हा. बाळाकडे कॅमेरा करा. तर दादा बाळाकडे. अरे अरे आलं आरू आरू देऊ पाणी देऊ देऊ कुठे आहे पाणी? पाणी देऊ का? आरू, ए आरू आरू, ये इकडे इकडे ये. बघ काय खाल्लं तू? खाल्लं इथे इकडे या. बघितलं का बाळ दादा कसं आहे बाळांचं? हम्म. बाळ जास्त अंगावरती येत नाही वाटत. नाही असतंय, खेळते आता. त्यानं खेळायला लागलाय ना, मूड आहे त्याचा खेळायचा, खेळतोय. चांगलं खेळतय मग. चांगला आहे तोवर हाय कोडून हाय का लाकूड आणले मला मारायला. पाणी मी त्याला विचारलं होतं ना आता, पाणी देऊ का म्हणल्यावर दी म्हणला, मग नाही दिलं का तिथं लाकूड बघायला लागलंय. लय कडू आहे, एवढसा जीव आहे पण लेकरांचा लय हुशार आहे ते आजकालचे लेकरं. आरव, ए आरू.
ए आरू, ए आरू, आरू, अय आरू, चिंचा खातो काय? आरू, ये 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 आरू, ये. हाक मारते कसा. जा म्हणते मलाच. बोला. अमोल मोरे. हाय अमोल दादा, बोला, झालं का चहा पाणी? कसं आहे मग, निवांत? लाईक करा नक्की सर्वांनी. बसलो. बर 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 बर. अजून चहा वगैरे झाला का? आरव, ए आरव, आरू. कडू झाले. लाईक करो. दोन नंबर लाईक. धन्यवाद दादा, धन्यवाद अमोल दादा. चहा येत नाही. आता येत नाही म्हणलं तर पेत नाही का येत नाही? आरू, ए आरू, ए आरव. अगं झाले. सोनाली जाधव, हाय सोनाली ताई, काय करताय? झालं का जेवण? पटपट पटपट सर्वांनी लाईक. सोनालीताई, झालं का चहा पाणी? तुमच्यावर पाणी आले की काय नाही ते. काय आज लवकर लाईव्ह हो, सहज असंच घेतलं. 7 वाजता घेणार आहे की, संध्याकाळी 7 वाजता घेणार आहे लाईव्ह. 7 वाजता पण सर्वांनी नक्की या लाईव्हला.
काय मग? काय नाही बघा. निवांत आपलंच काय सांगा. लाईक नक्की करा पण सर्वांनी हा. हाय बनसोडे ताई. हाय प्रताप दादा हाय. बोला, काय करता? झालं का जेवण? आपलं जेवणच म्हणते, चहा पाणी झालं का? सॉरी. ही धुळा जेवण कोण करायला लागले? सवय पडली ना चहा जेवण झालं का म्हणायची, म्हणून म्हणलं तुम्हाला जेवण झालं का? लाईक करा सर्वांनी. अरे पिलू, लाकूड आणून ठेव. पत्र्याच्या शेडमध्ये राहतेस, उकडत नाही का? भरपूर उकडतं, पण आजकाल पत्र्याचं शेड सुद्धा एखाद्याला नाही. झोप आली का? वय वय, इदुरा झोपेत असती काय? ती जर मोबाईलमध्ये टक लावून बघितलं ना, मग डोळ्यात पाणी येतं ना, त्याच्यामुळे. लाईक दिले. सुंदर छान आहे, धन्यवाद. असं फोकस पण आहे ना उजिराचा असं डोळ्यावर, मग ती पाणी आल्यागत होतं डोळ्यात. बोला अजून. ओके. चालतंय मग, बाय सर्वांना. 7 वाजता सर्वांनी लाईव्हला नक्की या. जरा उशीर होईल, 7 म्हणजे 7, 7:30 वाजतील, पण 7च्या टायमिंगला या सर्वांनी लाईव्हला. बाय सर्वांना.